जय श्रीकृष्ण. द्वारकेमध्ये सत्राजित नावाचे एक यादव होते. ते नित्यनेमाने सूर्योपासना करायचे. अशी बरीच वर्षे तपश्चर्या केल्यानंतर सूर्यनारायण त्यांच्यावर प्रसन्न झाले. त्यांनी सत्राजितांना प्रत्यक्ष दर्शन देऊन कृपाप्रसाद म्हणून एक दिव्य आणि अद्भुत मणी दिला. त्याचे नाव स्यमंतक. अप्रतिम प्रभा असलेला तो मणी रोज 8 भार सुवर्ण प्रसवत असे. आणि त्याचे आणखी एक वैशिष्ट्य असे होते की तो जिथे असेल त्या देशात रोगराई, दुष्काळ व हिंस्र श्वापदांचे भय राहत नसे. स्यमंतकाच्या प्राप्तीने सत्राजितांना खूप आनंद झाला. ते वाजत गाजत आपल्या घरी आले. एके दिवशी सत्राजित तो मणी गळ्यात घालून यादवांच्या सभेत आले. त्यावेळी त्यांचे तेज पाहून सर्व सभाजन आश्चर्याने थक्क झाले. योगायोगाने नारदही तिथे होते. ते हळूच श्रीकृष्णांना म्हणाले, हा स्यमंतक तुमच्याच कंठी शोभून दिसेल. त्यावर ते म्हणाले, तुम्हाला तसे वाटून काय उपयोग? तो मणी सत्राजित कोणालाही देणार नाही. त्यावर ते म्हणाले, तसे असेल तर मी प्रयत्न करून पाहतो. मग ते सत्राजितांपाशी गेले व म्हणाले, हा बहुगुणी मणी तुम्ही श्रीकृष्णांना द्या, त्यामुळे तुमची सर्वत्र कीर्ती होईल. ते ऐकून ते संतापले. म्हणाले, काय म्हणता? माझ्या यशस्वी तपाचे हे दिव्य फळ या महाकपटी व अनाचारी श्रीकृष्णांना देऊ? हा मणी धारण करण्याची त्यांची लायकी तरी आहे काय? त्यानंतर ते तिथे थांबलेच नाहीत. या मण्यासाठी ही मंडळी आपल्या जीवावर उठतील असा विचार करून ते तडक आपल्या घरी गेले आणि तो मणी देव्हाऱ्यात सुरक्षित ठेवून दिला. प्रसेन हे सत्राजितांचे बंधू. एके दिवशी त्यांनी तो मणी आवडीने आपल्या गळ्यात घातला आणि शिकारीसाठी अरण्यात गेले. तिथे एका मृगाचा पाठलाग करताना ते घोर वनात शिरले. त्यांचे सैन्य खूप मागे राहिले होते. दरीतून जाताना एका सिंहाने त्यांच्यावर मागून अचानक हल्ला केला. त्याने त्यांना व त्यांच्या घोड्यालाही मारले. मग तो तेजस्वी मणी आपल्या तोंडात धरून तो निघून गेला.
जांबुवंत नावाच्या एका बलाढ्य अस्वलांनी त्या सिंहाला पाहिले आणि त्याला मारून तो मणी हस्तगत केला. मणी घेऊन ते आपल्या विस्तीर्ण गुहेत गेले. तिथे त्यांच्या स्त्रिया, मुले व पुष्कळ दासदासी होत्या. त्यांनी तो मणी पाळण्यावर खेळणे म्हणून बांधला. जांबुवंती ह्या त्यांच्या एक उपवर कन्या. त्या मनुज देहधारी व सुंदर होत्या. त्यांच्यावर त्यांचे खूप प्रेम होते. त्यावेळी त्या अरण्यात असलेल्या 72 कोटी अस्वलांचे जांबुवंत हे अधिपती होते. ते ब्रह्मदेवांच्या अंशापासून उत्पन्न झाले होते व रामकार्यात सहाय्य करण्यासाठी आले होते. ते दीर्घायुषी, चतुर, बलवान व अस्वल असूनही श्रीरामांचे आवडते सल्लागार होते. रावणवधानंतर रामप्रभूंनी अयोध्येत अनेक वर्षे राज्य केले. एके दिवशी राजसभा भरली असताना जांबुवंत श्रीरामांना म्हणाले, प्रभू, मी अनेक राक्षसांना मारले आहे, पण आजपर्यंत माझ्याशी मल्लयुद्ध करेल असा एकही तुल्यबल योद्धा मला भेटला नाही. तुम्ही स्वतः महापराक्रमी आहात, म्हणून माझ्या मनात तुमच्याशी मल्लयुद्ध करावे अशी इच्छा आहे. तेव्हा ते म्हणाले, एवढेच ना? ही तुमची इच्छा मी पुढील कृष्ण अवतारात नक्की पूर्ण करीन. त्यानंतर जांबुवंत पाताळात गेले व कृष्णावताराची वाट पाहत कालक्रमणा करू लागले. एके दिवशी ते सहजच बाहेर आले असताना त्यांनी स्यमंतक मणी तोंडातून नेणाऱ्या सिंहाला पाहिले आणि त्याला मारून तो मणी मिळवला. इकडे मृगयेसाठी गेलेले प्रसेन परत आले नाहीत म्हणून सत्राजित चिंतामग्न होते. त्यांच्या मनात राहून राहून स्यमंतकाचा विचार येत होता. काय करावे तेही सुचत नव्हते. मागे नारदांनी श्रीकृष्णांसाठी त्याची मागणी केली होती हे त्यांना आठवले. मग काय विचारता, त्यांना त्यांचाच संशय आला. ते प्रसेनांना मारून श्रीकृष्णांनीच तो मणी पळवला असा उघड आळ घेऊ लागले. त्यामुळे लोकांमध्ये श्रीकृष्णांनी असे करायला नको होते अशी चर्चा होऊ लागली. ही वार्ता श्रीहरींना कळताच तेही विचारात पडले. आपल्यावरील आरोप खोटा आहे हे सिद्ध करणे त्यांच्या दृष्टीने गरजेचे झाले होते. म्हणून निवडक सैन्य घेऊन ते प्रसेनांना शोधण्यासाठी अरण्यात गेले.
तिथे पशुने विदीर्ण केलेले त्यांचे शव दिसले, पण स्यमंतक सापडला नाही. तेव्हा त्या मण्याचा काही सुगावा लागतो का ते पाहताना त्यांना सिंहाच्या पाऊलखुणा दिसल्या. त्यांचा मागोवा घेत घोर अरण्यात गेल्यावर त्यांना सिंहाचे प्रेत दिसले. त्याच्या आजूबाजूला झटापटीच्या खुणा दिसल्या आणि मोठ्या अस्वलाच्या पंजांचे ठसेही दिसले. ते ठसे एका मोठ्या विवरापर्यंत गेलेले होते. ते विवर भयाण दिसत होते. तेव्हा श्रीकृष्ण सैन्याला उद्देशून म्हणाले, हे कुठल्या तरी अस्वलाचेच काम आहे. चमकदार मणी पाहून त्यानेच सिंहाला मारले असावे. मी विवरात जाऊन त्याचा शोध घेतो. इथे अस्वलांचे साम्राज्य आहे. त्यांच्या हल्ल्यामुळे तुमचा निभाव लागणार नाही, म्हणून तुम्ही परत जा. माझी काळजी करू नका. मी 28व्या दिवशी परत येईन. त्यांच्या आज्ञेनुसार सैन्य द्वारकेला परतले. त्यांच्याकडून अरण्यातील वृत्त कळताच द्वारकेतील लोक चिंताग्रस्त झाले आणि श्रीकृष्णांवर खोटा आळ घेतला म्हणून सत्राजितांना बोल लावू लागले. रुक्मिणींची अवस्था खूपच बिकट झाली होती. श्रीहरी सुखरूप परत यावेत म्हणून त्यांनी देवीला साकडे घातले. इकडे श्रीकृष्णांनी त्या विवरात प्रवेश केला. खूप आत गेल्यावर त्यांना जांबुवंतांचे मुख्य निवासस्थान दिसले. त्यांचे रूप पाहून जांबुवंतांच्या स्त्रिया मुग्ध झाल्या. तिथेच एका पाळण्यावर स्यमंतक मणी टांगलेला होता. त्याचा प्रकाश गुहेत पसरला होता. जांबुवंतांच्या एका पत्नींनी त्यांची चौकशी केली असता ते म्हणाले, मी स्यमंतक मणी नेण्यासाठी इथे आलो आहे. तो मला द्या, म्हणजे मी मुकाट्याने जाईन. त्यावर वृक्षपतींच्या स्त्रिया म्हणाल्या, आम्ही जांबुवंतांच्या आज्ञेशिवाय हा मणी तुम्हाला देऊ शकत नाही. ते अत्यंत बलाढ्य असून सध्या निवांत झोपलेले आहेत. म्हणून ते उठायच्या आतच इथून निघून जा, अन्यथा तुमची धडगत नाही. ते ऐकताच श्रीहरींनी पितांबर घट्ट बांधला आणि दंड थोपटून मोठ्याने गर्जना करत म्हणाले, कोण आहेत हे जांबुवंत? मी त्यांचा आत्ताच समाचार घेतो.
त्या गर्जनेने ते वृक्षपती दचकून जागे झाले. अद्भुत स्वरूपाचे एक वीर आपल्या गुहेत आलेले आहेत हे पाहून त्यांना मोठे नवल वाटले. त्यांनी विचारले, तुम्ही कोण आहात? इथे कशासाठी आले आहात? श्रीहरी म्हणाले, तुम्हाला धडा शिकवून हा स्यमंतकमणी नेण्यासाठी आलो आहे. ते ऐकताच संतापलेले जांबुवंत त्यांच्या अंगावर धावून गेले. मग त्या दोघांची चांगलीच जुंपली. ते दोघे महावीर एकमेकांना आव्हाने प्रतिआव्हाने देत मुष्टियुद्ध व मल्लयुद्ध करू लागले. एकमेकांचे हात पकडून पिरगळू लागले. छातीने धडका देऊ लागले आणि परस्परांच्या वर्मावर आघात करू लागले. कोणी कोणास हारेना, माघार घेईना. ती लढत अव्याहत 28 दिवस चालली होती. शेवटी थकलेले जांबुवंत मूर्छित होऊन खाली पडले. तेव्हा श्रीकृष्ण त्यांच्या छातीवर बसले व दरडावून म्हणाले, मुकाट्याने मणी द्या, नाहीतर मी तुमचा जीवच घेतो. तेव्हा आपला देहांत जवळ आलेला आहे हे ओळखून जांबुवंत रामनाम घेऊ लागले. ते पाहून भक्तवत्सल श्रीहरींनी त्यांना रामरूपात दर्शन दिले. त्या दर्शनाने ते वृक्षपती कृतार्थ झाले. त्यांच्या अंगात शक्ती संचार झाला आणि ते उठून बसले. त्यांची सारी सृष्टीच आनंदाने बहरून गेली होती. रामचरणांना वंदन करून ते म्हणाले, प्रभू तुम्ही? त्यावर रामरूपातील श्रीहरी म्हणाले, जांबुवंत, मी तुम्हाला कृष्णावतारात तुमच्याशी मल्लयुद्ध करीन असा शब्द दिला होता, तो आज पूर्ण केला. ते ऐकून त्यांना पूर्वीचा प्रसंग आठवला आणि प्रभू रामचंद्र किती भक्तवत्सल आहेत याची खात्री पटली. त्यांनी श्रीकृष्णांना उत्तम आसनावर बसवून त्यांची षोडशोपचार पूजा केली. त्यांनीही स्यमंतक मण्यामुळे त्यांच्यावर चोरीचा कसा आळ आला ते सांगितले. जांबुवंत म्हणाले, प्रभू, तुम्ही माझ्या जांबुवंती नामक कन्याशी विवाह करावा अशी माझी इच्छा आहे, तेवढी पुरवा. या विवाहात आंदण म्हणून मी हा स्यमंतक मणीच तुम्हाला देतो. मग एका सुमुहूर्तावर श्रीकृष्णांचा जांबुवंतीशी विवाह झाला. त्यावेळी नारद नेमके तिथे उपस्थित होते. वृक्षकन्येशी लग्न केले म्हणून त्यांनी श्रीहरींची गमतीने थट्टा केली. म्हणाले, ऋषिकेश, नवरी तर खूपच छान आहे आणि हिला केसही भरपूर आहेत.
हिला पाहून द्वारकेतले लोक खूप खुश होतील. ते ऐकून त्यांनी हसून दाद दिली व म्हणाले, मुने, या माझ्या विवाहप्रसंगी तुम्ही काहीतरी मंगलप्रद गायन करा. त्यावर नारद अभिमानाने म्हणाले, काहीतरीच काय बोलता? या अस्वलांपुढे मी काय गाणार? यांना त्यातले काय कळते? तेव्हा श्रीकृष्णांनी जवळच खेळणाऱ्या एका अस्वलाच्या पिल्लाला बोलावले व म्हणाले, तुला गाता येते का? ते म्हणाले, हो. नारदांनी मला वीणा दिली तर बरे होईल. ते ऐकून त्यांना नवल वाटले. त्यांनी आपली वीणा त्याच्या हाती दिली. तेव्हा त्या पिल्लाने स्वरांचा थाट जुळवून राग, उपराग व रागिण्यांचे असे काही कलाज्ञान दाखवले की त्याच्या मुखीचे सप्रेम भजन कीर्तन ऐकता ऐकता कठोर पाषाणही विरघळले. त्याच्या गायनावर लुब्ध झालेले मनमोहन आनंदाने डोलू लागले. नारदांनीही जागेवरून उठून त्या पिल्लाला वंदन केले. थोड्या वेळाने त्या पिल्लाने गाणे थांबवले आणि टाळ वीणा द्रवरूप पाषाणावर ठेवून कृष्णचरणांना वंदन केले. गाणे थांबताच पाषाण पुन्हा घट्ट झाले. त्यामुळे टाळ व वीणा त्यातच अडकली. ती वाद्ये निघावीत म्हणून नारदांनी आपल्या गायनाच्या अनेक कला दाखवल्या, पण घट्ट झालेला पाषाण द्रवरूप होईना. त्यामुळे ते लज्जित झाले. त्यांचा अभिमान नाहीसा झाला. मग श्रीकृष्णांनी आणखी एका अस्वलाला गायन करायला सांगितले. त्यामुळे पाषाण पुन्हा द्रवरूप झाले आणि त्यात अडकलेली दोन्ही वाद्ये निघाली. श्रीकृष्णांनी नारदांना जांबुवंती अस्वलिणीच्या स्वरूपातच दिसाव्यात अशी आधीच योजना केली होती. म्हणून त्यांना पहिल्यांदा पाहिल्यावर त्यांनी श्रीहरींची थट्टा केली होती. त्यानंतर त्यांनी त्यांचे रूपच पालटून टाकले. त्यांना रंभांसारखे सुंदर केले. तेव्हा त्यांच्या सौंदर्याकडे ते थक्क होऊन पाहतच राहिले. त्यांचा भ्रमनिरास झाला होता. आपण श्रीकृष्णांची उगीचच थट्टा केली असे वाटून त्यांनी त्यांचे चरण धरले व म्हणाले, देवा, तुमची लीला अगाध आहे. ती ब्रह्मादिकांनाही कळत नाही, तिथे माझे काय? तुम्ही मला क्षमा करा. मग श्रीहरींचा व जांबुवंतांचा निरोप घेऊन ते संचारार्थ निघाले.
तो लग्न सोहळा 4 दिवस चालला. जांबुवंतांनी तो मणी त्यांना आंदण म्हणून दिला. श्रीकृष्ण जांबवंतीसह द्वारकेस परतले. या विवाहाप्रित्यर्थ प्रजाजनांनी मोठा उत्सव केला. नवदाम्पत्याची वाजत गाजत मिरवणूक काढली. त्यानंतर श्रीकृष्णांनी यादवांची सभा बोलावली. त्यावेळी सत्राजितांना बोलावून तो स्यमंतक मणी त्यांना समारंभपूर्वक परत केला. तेव्हा ते फारच लज्जित झाले. म्हणाले, वनमाळी, मी तुमच्यावर खोटा आळ घेतला म्हणून मला फारच पश्चाताप वाटत आहे. मला क्षमा करा. तुम्ही माझ्यावर रुसलात तर मी सर्वत्र अपयशी ठरेन. या अपराधाचे प्रायश्चित्त म्हणून मी माझ्या कन्या सत्यभामा तुम्हाला अर्पण करतो. त्यांचा स्वीकार करा. त्या प्रस्तावाला त्यांनी मान्यता दिली. तेव्हा सत्राजितांना खूप बरे वाटले. त्यांनी एका सुमुहूर्तावर सत्यभामांचा श्रीकृष्णांशी विवाह लावून दिला. त्या मंगलप्रसंगी वरदक्षिणा म्हणून त्यांना भरपूर संपत्ती, अश्व, गज व रथ दिले. स्यमंतक मणीही दिला. त्यावेळी त्यांचे सांत्वन करताना श्रीहरी म्हणाले, सत्राजित, माझ्यावर आळ घेण्याचे दुष्कृत्य घडले म्हणून वाईट वाटण्याचे काही कारण नाही. एकदा वरद चतुर्थीच्या दिवशी गायीच्या खुरांनी झालेल्या खळग्यातील पाण्यात मी चंद्राचे प्रतिबिंब पाहिले होते. त्या दिवशी चंद्र अदर्शनीय असूनही मी तो पाहिला. त्या दोषामुळेच हा आळ आला. ते ऐकून त्यांना मोठे नवल वाटले. त्यांनी विचारले, गणेश चतुर्थीला चंद्र का पाहत नाहीत? तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना पूर्वीची एक कथा सांगितली. ती अशी. एके दिवशी प्रदोषकाळी भगवान शंकरांचे दर्शन घेण्यासाठी देवांचे समुदाय आपापल्या वाहनांवर बसून कैलासावर जात होते. शिवपुत्र गणेशही मूषकावर बसून चालले होते. पर्वतावर चढत असताना गर्दीमुळे ते उंदरावरून पडले व पुन्हा सावरून बसले. ते पाहून चंद्राला हसू आले. त्यामुळे क्रुद्ध झालेल्या गणपतींनी त्याला जो कोणी तुझे तोंड पाहील त्याच्यावर चोरीचा आळ येईल असा शाप दिला. ते ऐकून घाबरलेल्या चंद्राने आपले तोंड झाकून घेतले. त्यामुळे तारांगण निस्तेज झाले. तेव्हा देवांनी गणपतींची पुष्कळ स्तुती केली. चंद्राला त्यांच्या पायावर घातले आणि उपशाप देण्याची विनंती केली.
तेव्हा ते म्हणाले, ठीक आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला म्हणजेच वरद चतुर्थीच्या दिवशी चंद्राचे मुख पाहू नये. पाहिल्यास चोरीचा आळ येईल. अन्य कोणत्याही तिथीस हा शाप बाधणार नाही. तेव्हापासून गणेश म्हणजे वरद चतुर्थीला चंद्रदर्शन करत नाहीत. ते पुढे म्हणाले, गोकुळात असताना नेमक्या त्याच दिवशी मी चंद्राचे प्रतिबिंब पाहिले. म्हणूनच माझ्यावर हा आळ आला. तुम्ही मला सत्यभामांसारखे रत्न दिलेत हेच खूप आहे. आता हा स्यमंतक तुमच्याकडेच ठेवा. त्यांनी तो मणी त्यांना परत केला. सत्राजितांच्या कन्यका सत्यभामा या अत्यंत सुंदर, तेजस्वी, बुद्धिमान व युद्धशास्त्रात पारंगत होत्या. त्यांच्या मनात श्रीकृष्णांशी लग्न करावे असेच होते. त्यांचे मनोगत जाणूनच सत्राजितांनी त्यांना श्रीकृष्णांना अर्पण केले. त्या त्यांच्या रुक्मिणीइतक्याच प्रिय राणी होत्या. शतधन्वा नावाचे एक यादव होते. सत्राजितांनी सत्यभामांना आधी त्यांनाच देण्याचे ठरवले होते. पण नंतर त्या श्रीकृष्णांना दिल्या. त्यांनी शब्द मोडला म्हणून शतधन्वांच्या मनात त्यांच्याबद्दलचा द्वेष खदखदत होता. तरीही वरकरणी तसे ते न दर्शवता त्यांच्याशी सलोख्याने वागत असत. एके रात्री सत्राजित झोपलेले असताना त्यांनी त्यांचा वध केला आणि स्यमंतक मणी घेऊन पळून गेले. पिताजींच्या निधनाची वार्ता कळताच सत्यभामा फारच शोकाकुल झाल्या. वसुदेव, देवकी, उग्रसेन, रुक्मिणी यांनी त्यांचे अनेक प्रकारे सांत्वन केले. ही घटना घडली तेव्हा श्रीकृष्ण व बलराम पांडवांच्या समाचारासाठी हस्तिनापुरात गेले होते. सत्यभामांनी स्वतः तिथे जाऊन त्यांची भेट घेतली. तेव्हा शतधन्वांचे कृत्य ऐकून संतप्त झालेले रामकृष्ण त्वरेने द्वारकेकडे निघाले. ती बातमी ऐकून घाबरलेल्या शतधन्वांनी स्यमंतक मणी अक्रूरांकडे ठेवायला दिला आणि द्वारकेबाहेर पळाले. रामकृष्णांनी त्यांचा पूर्व समुद्रापर्यंत शोध घेतला. ते सापडताच श्रीहरींनी त्यांचा शिरच्छेद केला. वैरी मारले गेले, पण स्यमंतक सापडला नाही. द्वारकेत परतल्यावर श्रीकृष्णांनी दवंडी पिटली. स्यमंतक मणी ज्यांच्याजवळ असेल त्यांनी तो तात्काळ आणून द्यावा, ही आज्ञा ऐकून अक्रूर घाबरले.
तो मणी आपल्याकडं आहे म्हणून श्रीकृष्ण नाराज होतील. मग त्यांनी काही विचारणा केल्यास आपण काय उत्तर देणार? असा विचार करून ते द्वारकेतून निघाले आणि वाराणशीला जाऊन राहिले. भक्तश्रेष्ठ अक्रूर निरपराध आहेत आणि मणी त्यांच्याजवळ असला तरी ते भीतीपोटी निघून गेलेले आहेत हे श्रीकृष्णांनी ओळखले. त्यांनी दूत पाठवून त्यांचा सर्वत्र शोध घेतला, पण ते सापडले नाहीत. त्यांच्या वाचून श्रीकृष्णांना जराही करमत नव्हते. ते अहोरात्र त्यांचीच चिंता करत होते. ते गेल्यानंतर द्वारकेत 12 वर्षे पाऊस पडला नाही. लोक हवालदिल झाले. तेव्हा आकाशवाणी झाली, अक्रूर वाराणशीत आहेत, त्यांना द्वारकेस आणले तर पाऊस पडेल. तेव्हा श्रीकृष्णांनी काशी क्षेत्री दूत पाठवले. त्यांनी परत येऊन सांगितले, अक्रूर तिथेच आहेत. स्यमंतक मण्यापासून रोज मिळणारे सोने विकून ते खूप दानधर्म करतात. तिथे भागीरथीच्या तीरी त्यांनी अनेक घाट बांधले आहेत. ते वृत्त कळताच श्रीकृष्णांनी अक्रूरांना आणण्यासाठी उद्धवांना पाठवले. त्यांनी काशीत जाऊन त्यांची भेट घेतली आणि श्रीहरी त्यांची किती आतुरतेने वाट पाहत आहेत ते सांगून त्यांच्या मनावरचे दडपण दूर केले. त्यांना सन्मानाने रथात बसवून द्वारकेस आणले. त्यांना पाहताच श्रीकृष्णांना किती आनंद झाला म्हणून सांगू. ते दोघे एकमेकांना प्रेमाने भेटले. त्यावेळी परस्परांना आलिंगन देताना त्यांना अश्रू अनावर झाले होते. अक्रूरांनी स्यमंतकमणी श्रीकृष्णांच्या हाती दिला व द्वारका सोडल्यापासूनचे सर्व वर्तमान सांगितले. तेव्हा ते म्हणाले, अक्रूर, तुम्ही तर ज्ञानी आहात. वस्तू जितकी मूल्यवान तितके अनर्थ अधिक, हे ठाऊक असूनही ही जोखीम तुम्ही का बाळगलीत? प्रसेन, सिंह, सत्राजित आणि शतधन्वा यांना या मण्यामुळेच मरण आले. हा मणी मला दोनदा आणदण म्हणून मिळाला, तरीही मी घेतला नाही. यावरून तरी तुम्ही बोध घ्यायला हवा होता. असो, तुम्ही सुखरूप आलात यातच मला समाधान आहे. ते ऐकून त्यांनी त्यांचे पाय धरून क्षमा मागितली. श्रीकृष्णांनी तो मणी सत्यभामांकडे दिला. त्याला पाहून पिताजींच्या आठवणीने त्यांना रडू आले. श्रीहरींनी त्यांचे सांत्वन केले. स्यमंतकाच्या पुनरागमनाने वरुणराजाची कृपा होऊन द्वारकेत भरपूर पाऊस पडला.